डोळ्याला पट्टी बांधून घ्यायची आहे आणि शांत ठिकाणी बसायचं. भिंतीला टेकून बसला तरी चालेल. एकदम सायलेन्स मांडी घालून बसायचे. व्यवस्थित डोळ्याला पट्टी बांधून घ्यायची आहे आणि हळूच डोळे बंद करून शांत बसायचे. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावरती द्यायचं. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावरती द्यायचं आहे. मनात कोणताही विचार आणायचा नाही. जरी आला तरी त्याला लगेच विसरून जायचं. कोणत्याही मनात विचार नाही आणायचा. शून्य विचारात सायलेन्स बसायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचा. आणखीन एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडून द्यायचा. आता हळूहळू श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. हळूहळू श्वास घ्या आणि हळूने सोडा. हळूने श्वास घ्या आणि हळूने सोडा. शरीराची हालचाल नाही करायची, शांत बसायचं. पट्टीला डोळ्याच्या हात नाही लावायचा. कुणीही कुणाला डिस्टर्ब नाही करायचं घरच्यांना. एकदम सायलेन्स बसायचं आहे. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावर. आता हळूहळू आपल्याला डोक्यावरती लक्ष द्या. डोक्यावरती लक्ष द्या. पहा, आकाशातून एक एनर्जी येत आहे. आकाशातून एक एनर्जी येत आहे. संपूर्ण लक्ष त्या एनर्जीवरती द्या. संपूर्ण लक्ष त्या एनर्जीवरती द्या. संपूर्ण लक्ष एनर्जीवरती द्या. पहा, त्या एनर्जीचा कलर कसा आहे. एक पॉझिटिव्ह कलर दिसतोय, एक पॉझिटिव्ह कलर दिसतोय.
पहा, ती एनर्जी हळूहळू आपल्या ब्रेनमध्ये जात आहे. ती एनर्जी आपल्या ब्रेनमध्ये जात आहे आणि संपूर्ण ब्रेन आपला पॉझिटिव्ह करत आहे. संपूर्ण ब्रेन आपला पॉझिटिव्ह करत आहे. संपूर्ण ब्रेन आपला पॉझिटिव्ह, संपूर्ण ब्रेन पॉझिटिव्ह झालेला आहे. पहा, संपूर्ण ब्रेन आपला सकारात्मक झालेला आहे. संपूर्ण ब्रेन सकारात्मक झालेला आहे. व्यवस्थित पहा त्या एनर्जीकडे. मनात कोणताही विचार नाही आणायचा. मनात एकही विचार नाही आणायचा. शून्य विचार, शून्य थॉट्स, बिलकुल सायलेंट. आता हळूहळू आपल्याला दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष द्यायचं. आता हळूहळू दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष द्या. आता हळूहळू दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष द्या. हळूहळू दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष द्या. पहा, त्याला सेंटर म्हणतात, त्याला आज्ञाचक्र, त्याला सेंटर म्हणतात, त्याला आज्ञाचक्र म्हणतात, त्याला थर्ड I सुद्धा म्हणतात. आणि ते आपल्याला ॲक्टिव्हेशन करायचं आहे. संपूर्ण लक्ष दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी द्या. पहा, तिथे एक लाईट दिसतोय, एक प्रकाश दिसतोय, एक पॉझिटिव्ह प्रकाश दिसतोय. संपूर्ण लक्ष त्या लाईट्सवरती द्यायचं. संपूर्ण लक्ष त्या लाईट्सवरती द्यायचं. संपूर्ण लक्ष त्या लाईट्सवरती द्यायचं.
संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये द्या, लाईट्समध्ये द्या, त्या प्रकाशात द्या. पहा प्रकाशाचा कलर कोणता दिसतोय, त्या लाईट्सचा कलर कोणता आहे पहा. एक पॉझिटिव्ह कलर आहे पहा, एक ब्लू कलर दिसतोय तिथे, एक ब्लू कलर दिसतोय, एक ब्लू कलर दिसतोय. त्या ब्लू कलर्सला आता हळूहळू आपल्याला मोठं करायचं आहे. पहा मोठा होत आहे, हळूहळू तो प्रकाश, तो कलर मोठा मोठा झालेला आहे. एक प्रचंड मोठा, प्रचंड मोठा, खूप मोठा झालेला आहे, खूप मोठा झालेला आहे, खूप मोठा झालेला, खूप मोठा झालेला आहे. पहा ब्लू लाईट, त्याच्यामध्ये आता आपल्याला 1 नंबर दिसतोय, 1 नंबर. पहा 2 दिसतोय, 2 नंबर, 5 नंबर दिसतोय, 5. पहा 10 दिसतोय, 15 दिसतोय, 20. आता हळूहळू वाढतोय, वाढतोय, 25 वाढतोय, 30. वाढवा त्याला, वाढवा, वाढवा, 40, 50, 60 वाढत आहे, 70, 80, 90, 100. संपूर्ण नंबर्स वाढलेले आहेत, संपूर्ण नंबर्स वाढलेले आहेत, 100 पर्यंत नंबर वाढलेले आहेत. आता व्यवस्थित सर्व नंबर्सला आपल्याला एकदाच पाहायचं, संपूर्ण लक्ष द्या, मनात एकही विचार नाही आणायचा, माझ्या शब्दावरती लक्ष द्यायचं आहे, सेंटरमध्ये लक्ष द्यायचं आहे, सेंटरमध्ये लक्ष द्यायचं आहे, मनात एकही विचार नाही आणायचा. पहा 100% नंबर वाढलेले आहेत. आता ब्लू लाईटमध्ये व्यवस्थित लक्ष द्या. आता नंबर्स पाहायचे नाहीत, मी जे सांगेल तेच आता करायचं आहे. ब्लू लाईट्समध्ये लक्ष द्यायचं आहे आणि हळूच समोर एक हात घेऊन एक कलरचं कार्ड, एक कलरचं कार्ड घ्या.
एक कलरचं कार्ड घ्या हातात आणि त्याला दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून वरच्या हाताने स्पर्श करायचा. वरच्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि खालच्या एकदा हाताने स्पर्श करायचा आहे. दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवायचा आहे. हातात कार्ड घेतलेला आहे तुम्ही, दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवून स्पर्श करायचा आणि ते सर्व तुम्हाला दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पाहायचं आहे. ते पहा, ते कार्ड तुम्हाला आता हळूहळू त्याचा कलर दिसतो, त्याचा कलर दिसतो. पहा, एकदा वरतून हात फिरवायचा आहे, कार्ड नंतर उलटा करायचा आहे, मागून एकदा फिरवायचा आहे. पहा, पहा, आता ते हळूच कार्ड हातात घ्यायचं आहे आणि खांद्यावरती रफ करायचं आहे, घासायचं आहे नॉर्मली, स्लोली, आणि दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष देऊन ते कार्ड पाहण्याचा प्रयत्न करा. कार्ड पाहण्याचा प्रयत्न करायचा. पहा, दिसते कार्ड आता, दिसते, आता स्पष्ट दिसते. पुन्हा हातात घ्यायचं आहे कार्ड, पुन्हा स्पर्श करायचा आहे हाताने. संपूर्ण लक्ष सेंटरमध्येच द्यायचं आहे. आता ते कार्ड हळूच डोक्यावरती न्यायचं आहे आणि डोक्यावरती नॉर्मल घासायचं आहे, रब करायचं आहे. पहा, संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये द्या, ब्लू लाईटमध्ये द्या. पहा, तिथे कार्ड आता स्पष्ट दिसत, पहिल्यापेक्षा आता स्पष्ट दिसते, स्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे. पहा, घासा, थोडंसं घासा, आणखी घासत राहा. हातात घ्या, सेंटरमध्येच पहा. पहा, कार्ड दिसतंय, दिसतंय. आता ते हातातलं कार्ड डाव्या बाजूला, सेंटरमध्येच लक्ष द्यायचे, डाव्या बाजूला.
आता हळूच दुसरं कार्ड घ्यायचे कलर्स. दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवा आणि हळूच त्याला आणखीन स्पर्श करत पहा. आता जे हातात कार्ड घेतलेलं आहे ते तुम्हाला तिथे दिसते हळू. दुसरं कार्ड हातात घेतलेलं आहे, त्याला पाहायचा प्रयत्न करायचा आहे. पहा पहा पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसतंय. पहा, दिसतंय. आता स्पर्श करा व्यवस्थित. आता हळूच आपल्या दुसऱ्या खांद्यावरती ते घासा, रफ करा. नॉर्मली रफ करायचा आहे. जेव्हा तुम्ही ते रफ करता तेव्हा तुम्हाला ते दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी ब्लू लाईटमध्ये पहा. आता स्पष्ट दिसायला लागतं, हळू स्पष्ट दिसायला, स्पष्ट दिसायला, स्पष्ट दिसायला. घासा घासा घासा. आता ते कार्ड हातात घ्या. हातात घेतलेलं आहे. पहा, दोन्ही डोळे, दोन्ही हाताच्या मधात कार्ड ठेवायचं आहे आणि दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पाहायचं आहे. पहा, ते हळूहळू दिसते. आता स्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे.
आता ते कार्ड आपल्याला हळूच आपल्या नाकावरती धरायचं आहे, नाकाच्या समोर, नाकाच्या समोर धरायचं आहे आणि त्याचा एक नॉर्मली स्मेल घ्यायचा आहे. नॉर्मली स्मेल घ्यायचा आहे. पहा, ते कार्ड आता आपल्याला दोन डोळ्याच्या मध्यभागी दिसत आहे, दिसत आहे, दिसत आहे. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसत आहे. पहा, स्मेल घेत राहा, घेत राहा. दिसत आहे, दिसत आहे, दिसत आहे, दिसत आहे, दिसत आहे. गुड. पहा, दिसते, स्पष्ट दिसते कार्ड. पहा, स्मेल घेत राहा. पहा किती छान कार्ड आहे. पहा त्याचा कलर दिसतोय. पहा, पहा. हळूच हातात घ्या दोन्ही कार्ड, दोन्ही हाताच्या मधात ठेवा कार्ड. पहा, स्पर्श करा, स्पर्श करा. दिसतंय, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसतंय. गुड. आता ते उजव्या साईडला ठेवून द्या, उजव्या साईडला ठेवून ठेवून द्या, ठेवून द्या. श्वासावरती लक्ष द्या. नॉर्मली श्वासावरती लक्ष द्या. पहा श्वास कसा येतोय आणि श्वास जातो, श्वास येतोय, श्वास जातोय. कसा येतोय श्वास आणि कसा जातोय त्याच्यावरती लक्ष द्या. आता पुन्हा दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी लक्ष द्यायचे, लक्ष द्या. ब्लू लाईट दिसतोय, पहा दिसतोय, एक मोठा ब्लू लाईट दिसतोय, मोठा ब्लू लाईट दिसतोय. आता आपल्याला हळूहळूच अल्फाबेट अ I A B A ईचं card असेल तर ए, बीचं कार्ड असेल तर बी, अल्फाबेटचं एक कार्ड घ्या.
घ्या, या हातात, दोन्ही हाताच्या मधात ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती स्पर्श करायचा. पहा, ते कार्ड आता तुम्हाला दिसतंय. त्या कार्डवरती कोणता अल्फाबेट आहे, हिंदी आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, ते तुम्हाला दिसतोय. पहा, सेंटरमध्ये एक वर्ड्स आहे, सेंटरमध्ये एक अल्फाबेट आहे, त्याच्यावरती स्पर्श. पहा, दिसतोय, दिसतोय, पहा दिसतोय. ते कार्ड आता हळूच आपल्या डोक्यावरती न्या आणि नॉर्मली घासा. पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पूर्ण लक्ष द्यायचं आहे, मनात कोणताही विचार नाही. नॉर्मली घासत असताना ते सर्व कार्डावरचे वर्ड्स तुम्हाला दिसत आहेत, अल्फाबेट दिसत आहे, सिंगल, डबल जे पण आहे ते तुम्हाला दिसत आहे. पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा. आता हळूच आपल्या हातात घ्या, हातात घ्या आणि हाताने एकदा नॉर्मल स्पर्श करा. पहा, दिसतोय आता, दिसतोय, दिसतोय. पहा, पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, ती कार्डवरचा वर्ड्स अल्फाबेट दिसतोय. आता हळूच नाकावरती न्या, नाकाजवळ, नाकाजवळ आणि त्याचा स्मेल घ्या आणि दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा. स्पष्ट दिसतोय आता, आता स्पष्ट दिसतोय, आता स्पष्ट दिसतोय, आता स्पष्ट दिसतोय, स्पष्ट दिसतोय, स्पष्ट दिसतोय, स्पष्ट दिसतोय. हातात घ्या पुन्हा, पुन्हा हातात घ्या. गुड. आता ते कार्ड डाव्या बाजूला ठेवून द्या, डाव्या बाजूला ठेवून द्या, डाव्या बाजूला. आता हळूच आपल्याला दुसरं अल्फाबेट वर्ड्सचं कार्ड घ्यायचं. अल्फाबेटचं कार्ड घ्या. चौथं कार्ड आहे ते घेतलेलं आहे. दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवायचं आणि सेंटरमध्ये त्याच्या कलरला स्पर्श करायचा आहे. पहा, कार्डमध्ये कलर दिसतोय, कशा प्रकारे तो कलरचा आकार आहे ते पाहायचं आहे. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पाहायचे, सेंटरमध्ये ते सर्व काही दिसत. पहा, दिसत आहे. पहा, कोणता वर्ड आहे, कोणता अल्फाबेट्स, व्यवस्थित पहा.
व्यवस्थित पहा, व्यवस्थित पहा, व्यवस्थित पहा. पहा, एकदा खांद्यावरती घासा त्याला, खांद्यावरती घासा. पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी तो स्पष्ट वर्ड दिसतोय, स्पष्ट वर्ड दिसत आहे. पहा, त्याचा कलर पहा, त्याचा आकार पहा. हळूहळू कलर ओळखला की आकार कळतो. आकार जसा जसा त्याचा दिसायला लागला की तो वर्ड स्पष्ट दिसायला लागला. स्पष्ट दिसतो, स्पष्ट दिसतो. पहा, पहा, स्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे. पहा, वर्ड स्पष्ट दिसत आहे. एकदा डोक्यावरती घासा. पहा, घासत असताना ते स्पष्ट दिसते, स्पष्ट दिसते. आता हळूच आपल्या नाकावरती न्या, नाकाजवळ न्या आणि नॉर्मली श्वास घेता घ्या त्याचा, हा स्मेल घ्या. आता ते स्पष्ट दिसायला लागतं का वर्ड स्पष्ट दिसायला लागतं, स्पष्ट दिसायला लागतं, स्पष्ट दिसायला लागतं. पहा किती छान दिसते. त्याचा आकार पहा, ओळखू येईल आहे, ओळखू येत आहे. पहा, ओळखू येत आहे. पहा, छान. पहा दिसतंय, पहा दिसतंय, दिसतंय. आता ते कार्ड उजव्या हाताला ठेव, ते कार्ड उजव्या हाताला ठेवून आता आपल्याला पाचवं कार्ड घ्यायचं आहे. या वर्ड्सचं कार्ड असेल ते वर्ड्स, अल्फाबेट जे पण आहे, दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवायचं आणि त्याला हळूने स्पर्श करायचा.
आणि सर्व लक्ष दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी ठेवायचं आहे. मनात कोणताही विचार नाही आणायचा, संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावर द्यायचं आहे. आणि दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी ब्लू लाईटमध्ये तो कार्ड हळूहळू दिसायला लागतो. ते कार्ड दिसायला लागतं. पहा, दिसतंय, स्पर्श करा, त्याचा कलर पहा, त्याचा आकार पहा. हळूहळू दिसायला लागतो, हळूहळू दिसायला लागतो, हळूहळू दिसायला लागतो, हळूहळू दिसायला लागतो. पहा, हळूहळू दिसायला लागतो. एकदा खांद्यावरती घासा नॉर्मली आणि संपूर्ण लक्ष दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी द्या, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी द्या, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी द्या. एकदा डोक्यावरती घासा, डोक्यावरती घासा, डोक्यावरती घासा, डोक्यावरती घासा. पुन्हा नाकावरती न्या, पहा, नाकाजवळ न्या, नाकाजवळ न्या, स्मेल घ्या, स्मेल घ्या, स्मेल घ्या, स्मेल घ्या. पहा, दिसते, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसते, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसत आहे. पहा, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी दिसते, दिसतंय, पहा, स्पष्ट दिसते. आता आपल्याला आता ते कपाळावरती नॉर्मली घास, कपाळावरती घास, कपाळावरती घासण्याचा प्रयत्न करा. घासा, पहा, दिसतंय, दिसतंय, दिसतंय. पहा, आता स्पष्ट दिसते कार्ड, स्पष्ट दिसत आहे कार्ड, स्पष्ट दिसते कार्ड, स्पष्ट दिसत आहे. गुड. तर ते कार्ड डाव्या बाजूला ठेवून, डाव्या बाजूला ठेवून एकदम सायलेन्स व्हायचंय, एकदम सायलेन्स, सायलेन्स. पाठीचा कणा थोडा टाईट करा. श्वासावरती लक्ष द्या, श्वासावरती लक्ष द्या. आता हातात काहीही घ्यायचं नाही, एकदम सायलेन्स व्हायचं आहे. शब्दावरती लक्ष द्या, शब्दावरती लक्ष द्या.
श्वास घ्यायचा आहे नॉर्मल आणि हळूने सोडायचा आहे. हळूने श्वास घ्यायचा आहे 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 आणि हळूने सोडायचा आहे. हळूने श्वास घ्या, हळूने सोडा. सायलेन्स, एकदम सायलेन्स, शांत शांत शांत. नमस्कार करायचा आहे. नमस्कार करा दोन्ही हाताने. नमस्कार, नमस्कार. आणि हात घासायचे आहेत, रब करायचे आहे. रब करा आणि डोक्यावरून फिरवा, डोक्यावरून फिरवा. 3 वेळेस डोक्यावरून फिरवायचा आहे. 3 वेळेस खांद्यावर, पूर्ण शरीरावर 2-3 वेळेस. छान वाटतं. गुड. पुन्हा एकदा हात घासायचे आहेत. पुन्हा एकदा हात घासायचे आहेत, रब करायचे आहेत. तर रब करा. आता हळूच पट्टी काढायची आहे आणि डोळ्याहून हात फिरवायचे आहेत एकदम शांतपणे, आरामात, आणि नंतर डोळे उघडायचे. आरामात, नंतर डोळे उघडायचे. गुड. छान फील होत आहे. छान.